हरणी, तालुका पुरंदर या ठिकाणी एका रिटायर महिलेने फुलवले माळरानावर नंदनवन. नमस्कार, मी वैष्णवी पवार. आपण पाहत आहात BHOR NEWS, प्रकाशझोत दुर्लक्षित समस्यांवर. रिटायरमेंट म्हणजे माणसाच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट. वास्तविक पाहता या पॉईंटवर तारुण्यात निवडलेला मार्ग बंद होतो आणि नवीन मार्गाचा शोध घ्यावा लागतो. पण जर मार्ग योग्य मिळाला तर पुढील राहिलेलं आयुष्य सुखात निघून जाते, नाहीतर प्रत्येक दिवस जगणे कंटाळवाणे होते. अशी उदाहरणे समाजात ठिकठिकाणी पाहायला मिळतात. आज आपण भेटणार आहोत जयश्री अविनाश भोसले, राहणार हरणी, तालुका पुरंदर. या महिलेने रिटायरमेंट झाल्यानंतर रिकाम्या वेळेला योग्य दिशा दिली, योग्य व्यवस्थापन केले आणि आनंदी झाल्या. आत्तापर्यंतचे आयुष्य शहरामध्ये गेले, मुलांची लग्न झाली व रिटायरमेंटनंतर त्या खेडेगावात आल्या. डोंगरात पडीक माळरानावर घर बांधले. दुपारच्या रिकाम्या वेळात झाडांसाठी खड्डे घेतले. घरातील सांडपाणी साठवून त्यावर झाडे जगवली. ओसाड माळावर त्यांनी बाग फुलवली. त्यांच्याकडे सफरचंद, शेवगा, आंबा, नारळ, चाफा, काजू, कोरफड आणि मसाल्यांचे पदार्थांनी बाग एवढ्या दुष्काळातही हिरवीगार कच्च भरून गेली. आमच्या प्रतिनिधींशी बोलताना त्या म्हणाल्या की जर रिटायरमेंटनंतर आपल्या आवडीचं काम मिळाले तर आपला रिकामा वेळ सत्कारणी लागतो, आयुष्य वाढते, जगण्यात आनंद उत्साह मिळतो. बी पी शुगरच्या कोणत्याही गोळ्या घेण्याची गरज भासत नाही. परिसरातील रिटायर झालेले कुटुंब त्यांच्या बागेला भेट देऊन त्यांची दिनचर्या समजून घेत आहेत. गावकऱ्यांसमोर त्यांचा एक आदर्श ठेवला असून परिसरामध्ये त्यांचे कौतुक केले जात आहे. आपल्या BHOR NEWS चॅनलला लाईक, फॉलो, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.